नमस्कार, Bonjour. ऑलरेडी भारतामध्ये आता नवीन वर्ष सुरू झालं असेल, त्यामुळे नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. पण आता इथे पावणे अकराच वाजत आहे, तर आम्ही आलो आहे कानमध्ये फायरवर्क्स बघायला. चला.
या वर्षातील चा ज्या काही चांगल्या गोष्टी घडल्यात त्याबद्दल आभार मानून येणाऱ्या नवीन वर्षाचं स्वागत करणं हेच या सेलिब्रेशनचा हेतू असतो. या सेलिब्रेशनमधून खूप सारी पॉझिटिव्हिटी आणि एनर्जी घेऊन आम्ही दुसरा दिवस समुद्राकाठी सुरू केला, जिथे होतं दुसरं सेलिब्रेशन.
तर आज दुपारी आमच्या गावामध्ये अशी परेड निघाली होती आणि ते खूप सुंदर म्युझिक वाजवत होते.
इथे अजून एक ट्रेडिशन आहे की दरवर्षी नव्या वर्षाचं स्वागत करायला लोक समुद्रात डुबकी मारतात. पण डुबकी मारण्या एवढे तर माझे धाडस नाही झालं, कारण पाणी खूप जास्त थंड होतं. पण मी फक्त माझी हौस पाण्यात जाऊन पूर्ण केली.